तुम्ही एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नका. मराठ्यांना इथून उचकून देणं, काढून देणं ही काळजात रुतणारी सल आहे. फडणवीस साहेब, ती रुतू देऊ नका. तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आझाद मैदानावरून उचकून देता, ती सल, ती झालेला जिवारी वाद तुम्हाला मागात पडत. तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता, तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार आहे. पोलिसाला सांगून तुम्ही बाहेर कुठं पोरांना लाठीचार्ज करायला लावता, ते तर तुमच्यासाठी अति घातक होणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला तो बसणार आहे. कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. आम्ही मुंबईत आलोत म्हणून तुम्ही मारहाण पोलिसाकडून करायला लावली, तुम्हाला पण तुमच्या लोकांना, नेत्याला पण महाराष्ट्रात यायचंय, हे पण लक्षात असू द्या. त्यामुळं तुम्हाला आणखीन आम्ही शांत आहेत, जितका शांततेत तुम्हाला मार्ग काढता येईल तितका तात्काळ मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून गोरगरीब मराठ्यांचा सन्मान करा. त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका. त्यांचा सन्मान केला तर देवेंद्र फडणवीस साहेब हे गरीब लोक तुम्हाला कधी विसरणार नाही. पण जर कधी त्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात अपमानाचा बदला घ्यायची चीड तयार होईल. त्यामुळं गोडीत तुम्हाला जे करता येईल ते करा. तुम्हाला वाटत असेल तुमच्यापेक्षा आमची संख्या, तुम्ही ज्याच्या जीवावर बोलता त्यांच्यापेक्षा आमची संख्या जवळपास साडेनऊ पट जास्त आहे, साडेनऊ पट. त्यामुळं जिकडं नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि उगाच आझाद मैदानातून हाकून देईल, मुंबईतून हाकून देईल या वर्गांना थांबवा आणि गोरगरिबाला न्याय कसा देता येईल हे काम करा. राहिला आता माझा विषय, मी तर मेलो तरी या आझाद मैदानातून हटत नाही, काय व्हायचं ते होऊ दे. त्याचे दुष्परिणाम तो जाणार, मग हे मराठी जाणार त्याच्यानंतर.
कुठल्याही थराला गेला तरी मी कोणत्याही टोकाला जायला तयार आहे, पण मी मागणीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटायला तयार नाही. मराठे काय असते हे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं तर त्याला माझा नाविलाज आहे, पण मी मरुस्थल इथून हटत नाही. आणि मराठ्यालाही सांगतो, शेवटचं सांगतो तुम्हाला, आणि रात्री पण शेवटचं सांगितलं, गाड्या पार्किंगला लावा, मैदानात लावा, रेल्वेना प्रवास करा, एसटीना प्रवास करा. कुठं लावू देत नसले तर ग्राउंडला वाशीला नेऊन लावा, मस्त पटांगणाला मग या. शांत राहायचं सांगितलं, किती माझी तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांतच राहायचं, येड्यावणी करायचं नाही. मला माहिती आहे तुम्हाला माझी माया आहे, मला तुमची माया आहे. किती त्रास झाला तरी तुम्ही शांत राहायचं. मी मी मेल्याच्या नंतर तुम्ही तरी पण शांतच राहा, माझं आव्हान आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं करा, पण तरीही त्याच्यानंतरही माझं म्हणणं आहे तुम्ही शांत राहा. ही लढाई शांततेने लढायची, जिंकायची. मी.